गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही वर्षापासून देशभर चर्चेत असलेल्या जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेण्यात आलाय. मोदी सरकारने येत्या काळात जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. सामाजिकदृष्ट्या दुर्बल, वंचित आणि दुर्लक्षित घटकांच्या विकासासाठी सरकार अधिक निधी देऊ शकतं. समाजातील मागासवर्गीय घटकांचा शैक्षणिक आणि आर्थिक स्तर उंचावण्यास मदत करून सामाजिक समता प्रस्थापित करण्याचे ध्येय जलद गतीनं साध्य करता येत आहे. जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय हा सामाजिक समता प्रस्थापित करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं उचललेलं एक महत्त्वाचं क्रांतिकारक पाऊल आहे, अशी भावना व्यक्त करीत केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत होत असून आज पंढरपुरातही भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पेढे वाटून, फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हाध्यक्ष काशीनाथ थिटे, ज्येष्ठ नेते सुरेश खिस्ते, पंढरपूर तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, शहर अध्यक्ष रोहित पाणकर, माजी नगरसेवक अंबादास धोत्रे, महेश तेंडुलकर, सोमनाथ ढोणे यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी तसेच समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पूर्वी देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व भारत सरकारच्या माध्यमातून एक ऐतिहासिक असा निर्णय या ठिकाणी जातनिहाय जनगणनेचा घेण्यात आला. खरोखर या निर्णयाचं स्वागत करण्याच्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व पंढरपूर तालुका सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र ठिकाणी या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थाने मोदी सरकारने घेतलेला हा जो सकारात्मक निर्णय आहे, मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आमच्या मागच्या पिढीने पण सातत्याने ऐकण्यात होतं की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु निश्चितपणाने खरोखर अतिशय धाडसी अशा पद्धतीचा निर्णय मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आला. निश्चितपणाने या निर्णयामुळे आपल्या भारतामधल्या ज्या पद्धतीने आपला देश विविधतेने नटलेला आहे, परंतु सर्व समाजामध्ये एकात्मता ही नांदली गेली पाहिजे, हा दृष्टिकोन स्वातंत्र्य सैनिकांनी, महापुरुषांनी जो ठेवला होता तो घेऊन पुढे जात असताना आज समाजातला लहानातला लहान समाजाची सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दखल घेतली जाणार आहे आणि प्रत्येक समाजाला योग्य तो सन्मान या जातनिहाय जनगणनेच्या मुळे निश्चितपणाने मिळणार आहे. त्यामुळे या निर्णयाचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, परिचारक कुटुंबियाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला निश्चितपणाने खात्री आहे, जातनिहाय जनगणनेचा ज्या वेळेला रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्या देशाचा स्वातंत्र्य सैनिकांनी जो उद्देश या ठिकाणी ठेवला होता की विविधतामध्ये एकात्मता नांदली गेली पाहिजे, आणि तो उद्देश निश्चितपणाने या जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून साध्य होईल आणि समाजातल्या शेवटच्या घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा बाबतीतलं योग्य ते सकारात्मक पाऊल केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पडलेलं आहे.
आज पंढरपूर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब, आमदार समाधानदादा आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज ऐतिहासिक असा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेबांनी जातनिहाय जनगणनेचा जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो हा संकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस या येणाऱ्या दोन वर्षामध्ये पूर्ण होतोय. मला आपल्या माध्यमातून सांगावं असं वाटतं की या देशामध्ये तीन हजार जाती आणि जवळजवळ पंचवीस हजार पोट जाती आहेत. Maharashtra मध्ये सुद्धा जवळजवळ साडेपाचशेच्या आसपास जाती आणि पोट जाती हजारोच्या संख्येने आहेत. म्हणून ह्या जातनिहाय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस या भागातील, या Maharashtra देशातील, या राज्यातील मग कैकाड्याचा असेल, मसाजोगवाला असेल, कुडकुडवाला असेल, पिंगळ जोशीवाला असेल, या सर्वांची जे जे संख्यानं जे छोटे छोटे घटक आहेत, कुंभाराचा असेल किंवा कैकाड्याचा असेल, या सगळ्या छोट्या छोट्या जमातीचं या ठिकाणी सर्वेक्षण होणार आहे. आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून ती जमात या राज्यामध्ये किती आहे, ती जमात या देशामध्ये किती आहे, हा आकडा खऱ्या अर्थाने या केंद्र सरकारला, राज्य सरकारला कळणार आहे. याचं फलित म्हणून आज काही ठराविकच जमाती ह्या आरक्षणाचा फायदा घेतात, परंतु गाव कुसाबाहेर राहणारा जो समाज आहे, भटका आहे, तो हजारोच्या संख्येने पोट जातीमध्ये विभागलेला आहे. आणि मग त्या जातीमध्ये, त्या मुलामध्ये त्याचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्तर हा कसा वाढेल हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आज या ठिकाणी या देशातील, या राज्यातील जातनिहाय जनगणना या ठिकाणी सुरू केलेली आहे. मला निश्चित खात्री आहे की जो ही जे षडयंत्र खरं पाहिलं तर एकोणीसशे एकतीस नंतर आजपर्यंत या देशामध्ये जनगणना झालेली नाही. या काँग्रेसच्या राजवटीमध्ये प्रस्थापित घराण्याने या ठिकाणी जर ह्या समूहाचा तीन पंचवीस पंचवीस हजार समूहाचा जर संघटन झालं, त्यांच्या या जमातीची संख्या कळाली तर त्यांचं राजकारण, काँग्रेसचं राजकारण धोक्यात येईल म्हणून गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये या काँग्रेस राजवटीनं खऱ्या अर्थाने या ठिकाणी जातीय जनगणना केली नाही. म्हणून हा ऐतिहासिक निर्णय नरेंद्रभाई मोदी सरकारच्या सरकारनं या ठिकाणी घेतलाय. म्हणून आज संबंध देशभर, संबंध राज्यभर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.